देव माणसात आहे हे तत्व पूर्वापार चालत आले आहे. देवाचं अस्तित्व माणसात शोधणाऱ्याला तो नक्की मिळतो आणि काही व्यक्तीही अशाच असतात. त्यापैकी एक व्यक्ती म्हणजे बाळूमामा. मध्यंतरी एक सिरियल आली होती. प्रत्येकाच्या घराघरात आणि तोंडामध्ये बाळूमामाच्या नावानं चांगभलं हे वाक्य होतं. बाळूमामा हे धनगर समाजातील जन्मलेले परंतु सर्व जाती धर्माचे संत म्हणून ओळखले जायचे. बाळूमामा हे धनगर समाजातील गूढवादी संत होते आणि लोक त्यांना शिवाचा अवतार मानत असत. बाळूमामांनी कुटुंबाकडे लक्ष न देता गरिबांची सेवा करण्याकडे जास्त भर दिला. त्यांनी त्यांच्या साध्या शिकवणीतून लोकांच्या अडचणी दूर केल्या. त्यांच्याकडे सर्व जाती धर्माचे लोक अडचणी घेऊन येत होते. बाळूमामाचा अंधश्रद्धेवर अजिबात विश्वास नव्हता. बाळूमामा नेहमी शाकाहारी अन्न खायचे आणि गारगोटीचे मुळे महाराज हे त्यांचे गुरु होते. ज्ञान हे जीवन आहे आणि अज्ञान हे मरण आहे असं ते लोकांना ठामपणे सांगायचे. बाळूमामा अतिशय उत्साही होते आणि अतिशय साधे जीवन जगणारे होते. ते नेहमी टापटीप राहायचे. ते नेहमी स्वच्छ कपडे घालत असत. त्यांनी संपूर्ण जगालाच त्यांचं कुटुंब मानलं होतं, म्हणूनच त्यांना जगद्गुरू असंही म्हटलं जातं. सर्व इच्छा, आकांक्षा, आनंद, भीती, शांती, समाधान या सगळ्या भावना बाळूमामांच्या चरणी आहेत असं मानलं जातं. बाळूमामांचा जन्म कर्नाटकातल्या बेळगाव जिल्ह्यातल्या चिकोडी तालुक्यातल्या अकोला गावात अठराशे ब्याण्णव साली झाला. त्यांच्या आईचं नाव सुंदरा व वडिलांचं नाव मायाप्पा असं होतं. बाळूमामांची आई बाळूमामांचे प्रचंड लाड करत होती. लहानपणी ते खूप हट्टी होते. वडील मायाप्पा यांना त्यांची सतत काळजी वाटत असायची. त्यांना कामाचे वळण लागावे त्यासाठी त्यांनी गावातल्या चंदू जैन यांच्याकडे नोकरीसाठी पाठवले. शेटजींच्या बकऱ्या जंगलात चरायला नेण्याचं काम बाळूमामांच्यावर सोपवलं होतं. बाळूमामा त्यांचं काम व्यवस्थित करत होते. काम करत असताना बाबळीची काटेरी झाडाची गादी करून त्यावर झोपत होते. बाबळीच्या काटेरी जाळीच्या ते टेकून बसत असत. चंदूलालजींच्या एका गोट्यातल्या कोपऱ्यात बाळूमामा निवांत पडून राहत असत. शेटजींनी दिलेल्या फुटक्या थाळीत ते जेवत असत आणि जेवण झालं की थाळी घासून पुसून ठेवत असत. एकदा गोट्यामध्ये गेलेल्या शेटजींच्या म्हाताऱ्या आईला बाळूमामांच्या थाळीतून तेजस्वी प्रकाश परावर्तित झालेला दिसला. त्यांनी कुतूहलानं ती थाळी उचलली तेव्हा थाळीच्या मध्यभागी बस्तीचं दर्शन घडलं अशी कथा आहे. बाळूमामा लहानपणी काय बोलायचे, काय करायचे हे सर्वसामान्यांच्या आकलनापलीकडचं होतं आणि म्हणून त्यांना लोक वेडा म्हणत असत. मध्येच कधी कधी उंच झाडावरती जाऊन बसायचे किंवा काटेरी पिंजऱ्यावर ध्यान करत बसायचे. पण मामांच्या कार्याची माहिती असलेले लोक मात्र मामांच्या चरणी डोकं टेकवत असायचे.
आणि इतर लोक त्यांना वेड्यात काढत असत. लोकांचं तर जाऊ दे, पण त्यांचे वडील मायाप्पासुद्धा बाळूमामांना वेडच समजत होते. त्यांना बाळूमामांच्या वागण्याचा राग येत असायचा. बाळूमामांचं वागणं त्यांना इतर मुलांसारखं वाटतच नसायचं. परंतु बाळूमामांच्या आईचा त्यांच्यावर खूप जीव होता. त्यांची आई नेहमी त्यांना त्यांच्या बाजूने बोलायची. बाळूमामा दोन भाऊ आणि एक बहीणसुद्धा होती. पण बाळूमामांना संसारात सुद्धा रस नव्हता. त्यांना लोकांच्या समस्या सोडवायच्या होत्या. त्यांचे वडील मायाप्पा त्यांची सतत काळजी करत असत. त्यांनी त्यांच्या मुलांनी इतरांच्या मुलांसारखं वागावं अशी त्यांची इच्छा होती. पण बाळूमामा त्यांच्या मनासारखंच करायचे. बाळूमामांचं लग्न झालं तर बाळूमामा आपोआप बरे होतील असा विचार त्यांच्या घरच्यांनी केला. त्यामुळे त्यांनी आपल्या बहिणीच्या मुलीसोबत बाळूमामांच्या इच्छेविरुद्ध त्यांचं लग्न लावून दिलं. पुढे बाळूमामा आपल्या बहिणीसोबत राहायला गेले. सासरवाडीच्या पंधरा मेंढ्यांची काळजी घेत त्यांनी स्वतःच्या मेंढ्या पाळल्या. आपल्या कळपाची काळजी घेताना त्यांनी अनेक चमत्कारही केले. त्यांनी गरीब गरजूंना मदत केली. त्यांनी महाराष्ट्र आणि कर्नाटकच्या काही भागात मेंढ्या चरण्यासाठी नेत असत. त्यासाठी ते लांबचा प्रवास करत असत. त्यांना कन्नड आणि मराठी या दोन भाषा उत्तमरित्या येत असत. स्वच्छ धोतर, पूर्ण बाह्याचा शर्ट, डोक्यावर रुमाल, पायात चामडीची चपला, हातात धनगरी काठी, सरळ पातळ उंच देहपुरी देहयष्टी, सावळा वर्ण असलेले बाळूमामा कानडी आणि मराठी भाषा अस्खलितपणे बोलत, तर खेडूळ मंडळीशी खेडवळ भाषेत बोलत. माणसाने माणसासारखं वागावं ही त्यांची शिकवण होती. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश या ठिकाणी त्यांचे भक्त बघायला मिळतात. लोक बाळूमामांचे संत म्हणून पूजा करू लागले. एवढंच काय तर बाळूमामांच्या मेंढ्यासुद्धा पवित्र मानल्या जातात. बाळूमामांच्या कळपातल्या मेंढ्याही दूध देत असत अशी पूर्वीपासूनची रूढ होती. याशिवाय ज्या शेतात बाळूमामांच्या मेंढ्या बसत असत किंवा चरत असत तिथे चांगलं पीक येतं अशीही त्या काळच्या लोकांची धारणा होती. बाळूमामा मेंढ्या चरण्यासाठी सतत एका ठिकाणाहून दुसरीकडे जात असत. ते आणि त्यांची मेंढे गावाबाहेर ज्या जंगलात तळ ठोकून असत त्या ठिकाणाला बाळूमामांचा तळ असं म्हटलं जात असे. शहराबाहेर असे जंगलात राहणे साहजिकच होते. असं स्वतःच्या गावात असतानाही ते घरी कमी आणि तळाशी जास्त वेळ घालवत असत. बाळूमामा तळागाळातील लोकांच्या तक्रारी सोडवत असत. बाळूमामांच्या बोलण्यातून वागण्यातून अनेक लीला घडत असत. त्यांच्या हातून कळत न कळत अनेक घडलेल्या चमत्कारातून अनेक जीव धन्य झाले. ते चमत्कार घडत होते. त्यांनी त्या यशाचं श्रेय कधीच घेतलं नाही. अखंड नामस्मरण आणि रामकृष्ण हरीचा जप हा साधा सोपा मूलमंत्र प्रत्येक माणसामध्ये रुजवणारे बाळूमामा.
बाळूमामा वयाच्या चौऱ्याहत्तराव्या वर्षी चार सप्टेंबर एकोणीसशे सहासष्ट रोजी आदमापूर येथे समाधी घेतली. पण समाधीनंतरही बाळूमामा आपल्या भक्तांना अनुभूती व प्रत्यय देत असल्याचे दंतकथा प्रसिद्ध आहेत. त्यामुळे इथे कायमच त्यांच्या भक्तांची गर्दी असल्याचे दिसते. आदमापूर दुसरं पंढरपूर झालं आहे असं अनेकांचं मत आहे. या मंदिरात पहाटे पाच वाजता पूजा आणि आरती होते. नऊ वाजता नैवेद्य होतो. संध्याकाळी सात ते साडेसातच्या दरम्यान आरती झाल्यानंतर पुन्हा नैवेद्य होतो. दर रविवारी आणि अमावस्येला नाचणीच्या आंबिलाचा प्रसाद दिला जातो. बाळूमामा संत म्हणून कार्य खूप मोठं आहे. बाळूमामांच्या नावानं चांगभलं. बाळूमामांची माहिती आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा व कमेंटमध्ये जय बाळूमामा असं लिहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.